प्रचलित नियमानुसार महापुरुषांचा पुतळा उभारण्यासाठी विविध परवानगीचे सोपस्कार हे पार पाडावेच लागतात. यामुळं प्रामुख्यानं स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा इतर यांच्याकडं सर्वप्रथम पुतळा उभारण्याची परवानगी मागावी लागते, ज्यामध्ये जागा नेमकी कोणाची, पुतळ्याचा प्रकार, आकार, देखभाल इत्यादी माहिती द्यावी लागते. पुतळा उभारण्याचं ठिकाण नगर रचना विभागाच्या नियोजनाच्या मानकांमध्ये बसते का हे पाहणं देखील आवश्यक असतं. हे विभाग पुतळ्याच्या जागेची योजना, वाहतुकीवर होणारा परिणाम, सार्वजनिक सुविधा यांचा विचार करून परवानगी देतात. या सर्व प्रक्रिया स्थानिक प्राधिकरणाकडून पूर्ण झाल्यावर नंतर मग राज्य सरकार किंवा संबंधित विभाग परवानगी प्रक्रिया पूर्ण करावी लागते. खास करून पुतळा उभारण्याचं ठिकाण हे सरकारी मालमत्ता असेल तर इथे अनेकदा सांस्कृतिक विभाग, पुरातत्व विभाग याची देखील परवानगी घेणं आवश्यक असतं. पुतळा उभारताना पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांचा आढावा घेण्यासाठी पर्यावरण विभागाची परवानगी घेणं गरजेचं आहे. विशेषतः ज्या ठिकाणी सार्वजनिक उद्यान, वनक्षेत्र किंवा इतर संवेदनशील परिसर आहेत. सोबतच स्थानिक पोलीस प्रशासन परवानगी प्रक्रिया असतेच. पुतळा उभारण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी आणि नंतरची सुरक्षा व्यवस्था लक्षात घेता स्थानिक पोलीस प्रशासनाची परवानगी आवश्यक असते. जर पुतळा ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाच्या स्थळी उभारला जात असेल तर पुरातत्व विभागाची परवानगी आवश्यक असते, ज्यामध्ये पुतळ्याचा आराखडा, उभारणीचा उद्देश, जागेची निवड आणि इतर तपशील दिलेले असतात. संबंधित विभाग जागेची पाहणी, सर्वेक्षण, लेखापरीक्षण करतात आणि यावर आधारित त्यांची शिफारस करतात. मग यामध्ये 10 पेक्षा अधिक सर्व विभागाकडून मंजुरी मिळाल्यानंतर परवानगी प्रमाणपत्र जारी केलं जातं. त्यानंतर अनुज्ञप्ती प्राप्त करणं आवश्यक असतं. परवानगी मिळाल्यानंतर पुतळा उभारणीचं काम सुरू करता येतं. हे सर्व प्रक्रियेतून जायला वेळ लागू शकतो. यामध्ये पुतळा तयार करणारा शिल्पकार, त्याचा अनुभव इत्यादी अनेक बाबी विचारात घेतल्या जातात. ही प्रक्रिया सध्याच्या स्थितीत अत्यंत किचकट आहे. हे सर्व झाल्यावरच पुतळा उभारला जातो. थोडक्यात वरील बाबी पाहता शासकीय खर्चातून, राजकीय प्रयोजनातून या पुतळ्याची उभारणी झाली होती हे स्पष्ट होतं. या सर्व प्रक्रियेतून गेल्यानंतर पुतळा पडतो केवळ अपघात नसून जाणीवपूर्वक केलेलं कृत्य आहे असा संशय घेण्यात जिल्हाधिकारी यांचे सह संभाजी ब्रिगेडचे गजानन भोयर यांच्या पुढाकारात एक महापुरुष स्मारक समिती म्हणून जिल्हास्तरीय समिती आहे. या समितीच्या माध्यमातून व पुढाकारातून जिल्ह्यात अनेक ठिकाणी शून्य खर्चात पुतळ्यांना आवश्यक ते परवानगी मिळवून देत त्यांचं लोकार्पण केलं जात आहे. बऱ्याच ठिकाणी पुतळ्यावरून निर्माण झालेल्या तणाव निवळण्यासाठी वाशिम जिल्हा संभाजी ब्रिगेडनं अनेक ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. यासाठी नेमकी काय प्रक्रिया करावी लागते त्याचा हा थोडक्यात.